भारत हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी काढली बालदिंडी. महागाव येथील जय भारत प्रायमरी स्कूल व हायस्कूलमध्ये आषाढी एकादशीचे औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांची बालदिंडी काढण्यात आली. ज्ञानबा तुकाराम, जय हरी विठ्ठल अशा स्वरूपात घोषणा देत दिंडी काढण्यात आली. गावातील मुख्य रस्त्यावरून दिंडी काढण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध संतांचे वेश परिधान केले होते. यावेळी महिला विद्यार्थिनी फुगड्या खेळत दिंडीचा आनंद घेतला. संस्था अध्यक्ष डॉक्टर संजय चव्हाण, सचिन ॲडव्होकेट बाळासाहेब चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडी काढण्यात आली. यावेळी मुख्याध्यापिका सुकेशिनी कांबळे, मनीषा आसवले यांसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी डॉक्टर सचिन पवार, गडहिंग्लज.